अध्यक्ष महाराज, गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. दोन घटना झाल्यात अधिवेशन चालताना. पिंपरी चिंचवडमध्ये असंच पूर्ण कोळसा झाला त्या कामगारांचा. आता ही घटना सुद्धा तीच आहे अध्यक्ष महाराज. का या या राज्यामध्ये फक्त श्रीमंतांनी जगावं आणि कामगारांनी आणि गरीब माणसांनी नाही जगावं असं काही शासनाचं धोरण आहे का? आम्ही त्यावेळेसही तुम्हाला प्रश्न विचारला होता अध्यक्ष, तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून सरकारला अध्यक्ष महाराज, की जो कामगार कायदा आपल्या राज्यातला आहे कामगारांच्या हिताचाच नाहीये. सरकारने सगळ्या कारखानदारांच्या बाजूने कायदे तयार करून ठेवलेले आहेत, त्याच्यावर आमचा सातत्यानं प्रकाश आहे. आणि ही घटना पहिली नाही आहे या कारखान्यातली. सहा महिन्याच्या पहिले दोन लोक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. सातत्यानं या पद्धतीच्या स्फोटक कारखान्यामध्ये काय काय परिस्थिती होती आहे, शासनाचं नेमकं धोरण काय, लोकांचा जीव गेला त्याला मदत दिली, जीवाला पैसे दिले ना, मेलेल्या माणसाला पैसे देणार नाही, माणसं कशी जगवली पाहिजे हे शासनाने या ठिकाणी सांगितलं पाहिजे अध्यक्ष महाराज. आधी अधिवेशन चालू आहे आपलं नागपूरला अधिवेशन आहे, नागपूर जिल्ह्यात घटना घडली अध्यक्ष महाराज, याच्यापेक्षा काय गंभीर असू शकते? गरिबांनी जगावं नाही असं सरकारचं म्हणणं असेल तर सरकारने सांगावं अध्यक्ष महाराज.
अध्यक्ष महोदय, आपण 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 आम्ही आपल्याला.